जर आपण पाप केलं नाही तर गंगेचे किनारे भरले जातील का माणसांनी? आहे ना? मग हलवत चला. आजारी आहे का कोणी? आजारी नाही ना? जर आपण पाप केलं तर गंगेचे किनारे भरतील का? नाही भरणार. पण एवढं लक्षात ठेवा, तुम्ही पाप धुण्यासाठी तिथे जाताय असं तुम्हाला जर वाटत असेल तर हा तुमचा भ्रम आहे. भ्रमे नेस वर्षू सर्प दुदर्जराहा. तुमच्या मनाची समजूत तुम्ही घालताय की आम्ही केलेले पाप धुतले जात आहे. तुम्ही एक रुपया गंगेत टाकताय आणि सगळ्या गावाला बोंबलून सांगताय की आम्ही पुण्य केलं, गंगेत एक रुपया टाकला. पण केलेले पाप मात्र सकाळी सकाळी गंगेच्या किनाऱ्यावरती जाऊन धुतले. पण तो जो समोर बसलेला आहे ना, तो चतुराधी शिरोमणी आहे. काय आहे तो? चतुराधी शिरोमणी आहे. तो बापाचाही बाप आहे, आपलाही बाप आहे. वहा रे इंसान तेरी माया. काय म्हणतायत? वहा रे इंसान तेरी माया, तूने घर में किया हुआ पाप तू गंगा में धोने गया. वाह रे इंसान तेरी माया, तूने घर पे किया हुआ पाप तू गंगा में धोने गया. वहां धोया हुआ पाप तू बोतल में भर के घर को लेके आया. मरते समय वही पाप प्रभु ने तुझे ही पिलाया. भगवंत तुम्हाला कोरं सोडत नाही. सोडेल का? एखादा पांढरा शर्ट आहे, खराब झालाय, कसं धुणार? त्याच्यावरती वंगाचे डाग पडलेत, त्याच्यावरती काळं ऑइल लागलेलं आहे, त्याच्यावरती टोमॅटो सॉसचे डाग पडलेत, कसं धुणार? निरमामध्ये भिजू घालणार, गरम पाण्यात भिजू घालणार, बटाटा घासणार, नाही आलं तर रिन आला त्याच्याने घासणार, नाही निघालं तर ब्रशने घासणार, आणि तरीही सुद्धा नाही निघालं तर मग दे धोपटणी, धोपटणीने धुणार. आणि तेव्हा ते शुभ्र पांढरं शर्ट जे जोपर्यंत शुभ्र होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला तशा प्रकारे धुणार. मग ते त्या शर्टावरती लागलेले डाग म्हणजे पाप आहेत आणि तो शर्ट म्हणजे आपली आत्मा आहे. जोपर्यंत या शरीरामध्ये जिवंत होते आणि जिवंत असताना केलेले पाप धुतले जात नाही तोपर्यंत भगवंत त्याच्याजवळ आपल्याला घेत नाही. हा खरा परमार्थ.